बा भैरवा बाप्पा, माझी मुलं हे केरळामध्ये माझ्या नाताच्या पालखीसाठी त्याला घेऊन चालले. त्यांचं त्याला त्या चांगली व्यवस्थित यश दे आणि सगळा त्यांचा प्रवास सुखाचा होऊ दे बाबा. त्याला काय प्रवासात अडीअडचण आली तर पाठीशी उभा राहा, सुखाची समाधान तू पुढं कर. हर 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 महादेव.
महादेव, हर हर महादेव.
उजव्या हातात घेणार असेल.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे VINOD TRAVELLER. सो मंडळी, आता वाजलेत सव्वा नऊ, रात्रीचे सव्वा नऊ झालेले आहेत आणि आज तारीख आहे पंचवीस डिसेंबर आणि आज आपण निघालेलो आहोत एक मोठ्या ट्रिपला. आपण निघालो आहोत केरळच्या ट्रिपला मंडळी. सो वेदिका, मी, लक्ष आणि आस्था अशा आम्ही चौघंजणं निघालेलो आहोत. सो त्यासाठी जात बाबांनी देवाला गाऱ्हाणं घातलं की ट्रिप छान होऊ दे आणि नीट जाऊन नीट एन्जॉय करून नीट घरी परत येऊ दे. सो कशाला चाललो आहे, काय चाललो आहे ते सगळं तुम्हाला पुढे कळेलच. सो आता काय तर आता केरळची ट्रिप एन्जॉय करायची. सो चला निघूया लवकर. येस, सो मंडळी, आम्ही आता पुणा स्टेशनला आलेलो आहोत. बॅगा बघता आमच्याकडे सगळे तयार आहेत, बॅगा आहेत इथे. सो कॅब केली आणि पटकन जरा उशीर झाला होता, पण निघे निघे स्टोअर पटापट पटापट निघालो आम्ही. म्हणजे बघूया आता कसं जर्नी होते, पहिली जर्नी आमची. सो आता साडेदहा वाजलेत आणि आपली अकरा पंचावन्नची आहे, अकरा पन्नासची आहे.
अकरा पन्नासची आहे.
सो आता पटकन आतमध्ये जातो आणि नंतर तिकडे बघतो की कुठला प्लॅटफॉर्म आहे, कसा आहे ते बघतो. पहिल्यांदाच जर्नी आहे, नंतर तिथे गेल्यानंतर तुम्हाला सांगतो आमचं कसं काय काय आहे ते. चला निघूया. येस, सो मंडळी, आम्ही आता आलेलो आहे जिथे ट्रेन उभी आहे. तुम्ही मागे बघाल, ही आहे कन्या पुणे जंक्शन ते कन्याकुमारी एक्सप्रेस. आम्ही आता थांबलेलो आहे. साधारण आता अर्धा पंधरा वीस मिनिटांनी दरवाजे उघडतील, मग आम्ही आतमध्ये जाऊ, मग बसू. थोडंसं बसायचं आमचा अप्पर बर्थ आहे, एंड मोक्याला आम्ही बुक केलं, तुम्हाला सगळं सांगू आम्ही. सो जरा निवांत आता जरा थांबतोय, जरा थोड्या वेळाने आपण बसू. काय का तो कसं वाटतंय ट्रेननी प्रवास करणार आहात
ट्रेननी हो. <laughs> बघू आता कसं होतंय.
नाही असता? सो कारण काय लक्ष आणि आस्थाला तर ही ट्रेन माहितीच नाही, आतून पण कशी असते आणि ट्रेन कशी असते. आणि आम्ही सुद्धा बऱ्याच वर्षानंतर ट्रेननी प्रवास करणार आहोत. सो हा प्रवास तुमच्यावर आम्ही शेअर करू, पुणे जंक्शन ते कन्याकुमारी. सो एन्जॉय करा हा आपला प्रवास. गुड मॉर्निंग मंडळी. येस, सो आता आम्ही ट्रेनमध्येच आहोत. रात्री काही जास्त बोलता आलं नाही, असं इकडे रात्री काही जास्त बोलता झालं नाही, कारण का नंतर गाडीत बसायचं होतं, सीट ॲडजस्ट करायची होती सगळी, त्याच्यानंतर उशीर झाला. त्याच्यामुळे नंतर मग झोपलो आणि आता सकाळी उठलो या कॉफी प्यायला. सकाळचं वातावरण बघा. आम्ही आता महाराष्ट्र सोडलेलं आहे आणि पुढे निघतोय. सो कुठे चाललो आहे आम्ही? सो आम्ही चाललो आहे केरळला. येस, केरळला चाललो आहे. पुढची गोष्ट तुम्हाला पुढे सांगेन. आता गाडीत आहे सध्या. आस्था एन्जॉय. लव झोपलाय बघा वरती इकडे, माझी सीट तिकडे आहे आणि ह्या दोघींची इथे आहे. सो असं आहे. चला मग आपण नंतर भेटूया थोड्या वेळात. संध्याकाळी आता वाजले बारा साडेबारा झालेत आणि आम्ही जेवण मागवलेलं आहे. सो राईस प्लेटमध्ये भात आहे, बटाट्याची भाजी आहे, एक वरण आहे, पनीरची भाजी आहे, चपाती आहे आणि पिकल आणि दही आहे. सो ठीक ठीक चव आहे, एवढी काही खास नाही आहे, पण ठीक ठीक आहे लक्ष, <laughs> कारण पोट भरण्यासारखी ठीक आहे. सो आम्ही दोघांना मिळून एक घेतलेले आहे, तिकडे दोघांना मिळून काय अख्खी काही एक संपणार नाही. सो या जेवायला मंडळी, जेवतो आणि मग आपण भेटूया. चला, लक्षाचं जेवण झालं. वेदिका, कसं वाटलं जेवण?
ओके.
ओके होतं, फिफ्टी फिफ्टी.
हा.
सो आस्था अजून जेवते का? आस्था, हां, आस्था अजून भूक लागली तुला?
अजून जेव. हा.
सो आस्था अजून जेवते. फिफ्टी फिफ्टी ठीक, ओके.
ओके.
<laughs> सो असा खूप ऊन आहे बाहेर बघा, त्याच्यामुळे आम्ही जरा असं पडदा लावून बसलेलो आहे. आता वाजले किती साधारण? हे बघा, आता पा पावणे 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 एक झालेलं आहे. स्वतः जेवण करतील. चला, एक जवळजवळ बारा तास झाले ना आपल्याला, बारा तेरा तास झाले.
हो.
<laughs> ओके, झालेले आहेत.
झाले बारा तेरा तास झाले.
चला आता जरा जेवतील, परत झोपूया आणि परत संध्याकाळी चहा प्यायला तर उठू. कुठलं तरी एक स्टेशन आलेलं आहे, गाडी थांबली आणि आस्था बघा, आस्था काय कर कुठे बसले बघा आस्था. <laughs> हां, अप अप स्टेअरला बसले. आणि तू काय करते आस्था?
मी माझी केरला टूर घेतली, मी कशी केलं,
हम्म, अशी बसलेली आस्था मस्तपैकी वर.
म्हणजे पूर्ण हे लिहिलंय, म्हणजे मी कशी आली ट्रेन मध्ये, मग नंतर मी पुढे कशी केरला
हम्म, गुड गुड गुड, एन्जॉय. आणि वेदिका इथे आहे. आणि वेदिका काय जेवण झालं? जेवण झाल्यानंतर आता काय गोड.
गोड.
आणि लक्ष इथे अभ्यास करतोय. त्याचंही तुम्हाला सांगेन लक्षचं काय, कुठला अभ्यास चालू आहे, काय चालू आहे ते थोड्या वेळाने. जरा ट्रेनमधून उतरल्यानंतर निवांत. पण लक्षचा अभ्यास चालू आहे. करा करा. <laughs> आणि आता हे काय आणलं वेदिका? गाजरचा हलवा. या गाजरचा हलवा खायला. थोडा आता गोड खातो गाजरचा हलवा आणि नंतर निवांत जरा एक पडी मारू परत ना.
रात्री लवकर उठायचं.
येस मंडळी, आता वाजले जरा तीन साडेतीन झालेत, जरा झोप यायला लागली म्हणून आता माझा अप्पर बर्थ आहे, सो जरा झोपले. वेदिका पण तिच्या बर्थवर तिकडे लोअरला बसले झोपलेली आहे आणि लक्ष्मी असं तिकडे त्यांच्या बर्थला अप्पर बर्थला बसले आणि खेळते. चला जरा पडी घेतो. जवळजवळ आता पंधरा तास झालेत आम्ही ट्रेनमध्ये जात, पण ट्रेनची जर्नी मस्त आहे. ए सी छान आहे, थ्री टायर ए सी खूप छान आहे, मस्त. आणि आजूबाजूची लोकंसुद्धा चांगली आहेत, काही इश्यू नाही आहे. तर मस्त आहे की जरा दुपारी जेवण झालं थोडंसं, आता झोपायला लागलं तर झोपलं आणि जरा अर्धा एक तासाने उठूया, वा मग उठलो चहा प्यायला. चला थोड्या वेळाने भेटू. येस मंडळी, तिरुपतीला आलो आपण. हे बघा आपली गाडी आता वाजलेले आहे जवळजवळ चारला दहा मिनटं आहेत आणि गाडी आपली तिरुपतीला आली आहे. तिरुपती बालाजी, इकडूनच जातात तिरुपती बालाजीला. संध्याकाळ झाली आता आणि आस्था आमची झोपले. आता साडे साडेसात आठ वाजलेले आहेत. आस्था आस्था झोपले. हे बघा अशी वरती अप्परला झोपलेली आहे आणि वेदिका आणि लक्ष इथे खेळतात. काय वेदिका, टाइमपास करताय?
हो.
काय करतोय टाइमपास लक्ष?
कँडी क्रश खेळ.
कँडी क्रश खेळतात. हे बघा टॅबवरती कँडी क्रश खेळत आहेत आणि झोपलेली आहे. आणि आता पूर्ण काळोख झाला बघा. हो, तर अजून थोडा वेळ आहे आम्हाला उतरायला. बघूया आता किती वाजता उतरतो. येस, तर मंडळी फायनली आम्ही पोचलेलो आहोत Thrissur रेल्वे स्टेशनला. ही आपली ट्रेन आहे. सो आता ही दोन तीन मिनटं थांबेल इथे आणि मग नंतर पुढे निघेल. सो किती वाजले आता वेदिका, किती वाजले? सो आम्ही सा पावणे तीन वाजता रात्री उतरलोय, पण चांगलं मोठं स्टेशन आहे. सो तुम्ही हे बघा, तुम्ही मागे बघू शकता, पूर्ण मोठं स्टेशन आहे. सो आता इथे वेटिंग रूम आहे, तर सो आता आम्ही तिकडे जातो, जरा तिथे थांबतो आणि नंतर मग आम्ही तिथून आमच्या हॉटेलवर जाणार आहोत. सो आज सगळ्या तुम्हाला बघायला भेटेल. चला आता आपण वेटिंग रूममध्ये जाऊया.
येस, सो मंडळी आता वाजले पावणे सहा, सहा वाजत आले जवळजवळ आणि आम्ही इथे मागे रेस्ट रूम होतं. सो तिथून म्हणजे तिथे गार वाटतं हां थोडंसं. सो तिथे रेस्टिंग रूम होते, सो तिथे थांबलो होतो जरा दोन तीन तास थांबलो. तर त्याचे तीस रुपये पर माणसाचे चार्जेस होते पर तास. सो आम्ही तीन तास थांबलो होतो तिथे, जरा ए सी होता छान मस्त की छान आराम केला आणि आता आम्ही निघालो हॉटेलवरती. चला आता आपण हॉटेलवरती जाऊया. येस, सो मंडळी आपण लक्षला सोडलं आणि इकडे आलेलो आहोत. सो आता तुम्हाला सांगतो की आम्ही केरळला का आलो. तो आपला लक्ष आहे. सो तो लक्ष इंडियन स्पेस सायन्स सेंटरची एक्झाम तो पास झाला आणि त्याच्यामध्ये त्याला चांगले मार्क मिळाले. Around the India two fifty student select केले होते आणि त्याच्यामध्ये लक्षचा काहीतरी सिक्स्टी सेवन्टी काहीतरी नंबर आलेला होता. तो तो सिलेक्ट झाला होता इंडियन स्पेस सायन्स सेंटर कॅम्पसाठी. तो त्याच्यासाठी आम्ही त्याला इथे केरळला घेऊन आलेलो आहे. तीन दिवसाचा कॅम्प आहे आणि तो तीन दिवस तिथेच राहणार आहे. सो त्यासाठी आम्ही इथे आलेलो. तुम्हाला पहिल्यापासून व्हिडिओमध्ये सांगत होतो, तुम्हाला नंतर सांगतो नंतर सांगतो, पण वेळच भेटला नाही, कारण का काल ट्रेनमध्येच होतो. त्याच्यानंतर मग आज आलो इथे. सव्वीस तासाचा आमचा जवळजवळ आमचा प्रवास झाला. त्याच्यानंतर सकाळी आलो, पटकन आंघोळ केली, त्याला सोडलं, रजिस्ट्रेशन केलं आणि त्या सोडून मग आत्ता आलो आहे. आणि आता आम्ही आता जरा हॉटेलमध्ये नाश्ता करतो आहे केरळ स्टाईल, दाखवतो तुम्हाला ते पण. सो मी मागवलेले इडली सांबार. बघा इथे इडली सांबार असा देतात आणि इथे एक बघितलं पाणी ते गरम देतात आणि काहीतरी एक याच्यामध्ये आयुर्वेदिक काहीतरी असतं, त्याच्यामुळे पाण्याचा कलर बघा कसा आहे, खूप छान आहे गरम पाणी. आणि वेदिकाने काय मागवलेलं आहे?
मसाला डोसा.
मसाला डोसा. आणि आस्थानेचा मसाला डोसा मागवलेला आहे. तर चला चव घ्या आणि बघा केरळचा मसाला डोसा कसा आहे ते सांगा.
मस्त आहे.
थोडी वेगळी चव वाटते, ओरिजिनल चव वाटते.
हो, छान आहे. सांबार छान आहे.
ओके, आस्था कसा आहे?
मस्त.
हा, ओके.
आस्थाला आवडला का?
मी पण जरा इडली घेतो. इडलीची साईज बघा ना केवढी आहे ही. सो इडली घेतली मी. खूप छान आहे. येस, सो मंडळी आता आपले असे व्हिडिओ येतीलच. केरळमध्ये आपण जवळजवळ दहा दिवस आहोत. सो आता बघूया कसं एक्सप्लोअर करायचं, काय करायचं. पुढचा पण प्लॅन मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल, पुढचा काय प्लॅन आहे, कसं आहे ते. पण केरळचे व्हिडिओ चांगले येतील आणि इकडची भरपूर माहिती येणार आहे. सो व्हिडिओ सगळे बघा, तुम्हाला नक्की आवडतील. चला मंडळी आता जरा नाश्ता करून घेतो आणि हा व्हिडिओ इथेच थांबवतो. जरा मोठा झाला असेल तर कदाचित, पण सगळं सांगायचं होतं. सो मंडळी आता इथे थांबतो. कसा झाला व्हिडिओ मला नक्की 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 सांगा. चला थांबतो. Bye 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 bye. Take care. आनंदी राहा, खुश राहा आणि मजेत राहा. Bye bye.